नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की जे आपले झेंडूचे झाडं असतात त्यांची काळजी कशी घ्यायची. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. समोरचा की फंगस वगैरेचा थोडा प्रॉब्लेम असते तर तुम्हाला जी नीमखल्ली असते ती यूज करायला पाहिजे. याच्यावर चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे डिटेलमध्ये की नीमखल्ली काय असते, अजून झाडात कसं वापरायचं. आता हे पेस्ट अटॅक्स होतात, झाडावर किडे कीटक लागतात, स्पायडर, मिलीबग्स वगैरे. तर सगळ्यात पहिला तर पॉईंट आहे मित्रांनो, पेस्ट अटॅक लागण्याचं एक कारणही असतो की वाळलेले जे फान आपले फु फुलं लागलेले असतात ते पण थोडेसे अट्रॅक्ट करतात पेस्टला, म्हणून मग त्याला आपल्याला जे वाळलेले फुलं असतात ते झाडावरचे हटवत राहायचे आहे. आणि पेस्टसाठी मित्रांनो जे स्पायडर व spider mites, mealybugs, black bugs, aphids वगैरे जे सगळे किडे लागतात झाडांना, त्यांना हटवण्यासाठी मित्रांनो आपण कडुलिंबाच्या तेलाचा याच्यावर फवारणी करू शकता. एक चमचा तुम्हाला एक लिटरमध्ये टाकायचा आहे आणि झाडावर चांगल्याने स्प्रे करून द्यायचा आहे, झाडावरचे सगळे किडे मरून जातील. की मित्रांनो जसे दहा दिवस झाले तर मग त्याच्यानंतर मग लिक्विड फर्टिलायझर किंवा बनाना पील फर्टिलायझर याच्या सगळ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे. लिक्विड फर्टिलायझरचा तर व्हिडिओ नक्की पाहाल, खूप चांगला आहे. मग मित्रांनो याला दर पंधरा दिवसांपैकी तुम्हाला खत टाकायची, खत कोणतीही टाकू शकता, पण बेस्ट खत जी राहील मित्रांनो ते शेणखत राहील या झाडासाठी. तर शेणखत तुम्हाला दर पंधरा दिवसापैकी टाकत राहायचं आहे. आणि मग हे जे ॲब्सेंट सॉल्ट आत्ता तुम्ही बघू शकता हे असं क्रिस्टलसारखं दिसतं, तर हे टाकत राहायचं आहे. हे खूप चांगलं जादुई खत आहे मित्रांनो. ॲब्सेंट सॉल्टने आपले झाडं फार हिरवे राहतात, त्याची फुलं वाढतात. मॅग्नेशियम सल्फेट असते मित्रांनो हे, याच्यात मॅग्नेशियम असते. झाडासाठी मॅग्नेशियम खूप इम्पॉर्टंट असते. सेल वॉल वगैरे जे झाडाचे असते त्याला मजबूत करते. तर हे जे मॅग्नेशियम सल्फेट किंवा ॲब्सेंट सॉल्ट आपण याला म्हणू शकतो. तुम्हाला माहीत नसेल तर याच्यावरही व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो की ॲब्सेंट सॉल्ट काय असते, अजून झाडात कसं वापरायचं हे. ॲब्सेंट सॉल्टचा व्हिडिओ नक्की पाहाल, चॅनलवरही पाहू शकता किंवा एंड स्क्रीनवरही टाकून देईल, त्या व्हिडिओला नक्की पाहाल. त्याच्यात ॲब्सेंट सॉल्ट कसं तुम्हाला वापरायचं आहे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. मग मित्रांनो जो पुढचं खत आहे आपलं मस्टर्ड केक फर्टिलायझर आहे, सरसोची खली किंवा आपण त्याला मोहरीच्या दानाची खत म्हणू शकतो. तसे मोहरीच्या याच्यापासून दानाचे जेव्हा तेल काढतात तर तेव्हा जे उरलेला कचरा असतो त्याला वाळवतात उन्हात, अजून खत म्हणूनही विकल्या जातं. मस्टर्ड केकचंही आहे, घरी पण याला बनवू शकता आपण. तर घरी कसं बनवायचं याला मोहरीच्या दानांपासून ते शिकवलेलं आहे, तर त्याला नक्की पाहाल. हे पाहू शकता नीम खल्ली आहे मित्रांनो, ही पण झाडात आपल्याला टाकायला पाहिजे, यांनी फंगस वगैरे नाही लागत. पण एक काळजी घ्याल, याला असतं तुम्ही डायरेक्ट वापरू शकता आणि सगळ्याच खतांना डायरेक्ट वापरू शकता. जसं नीमखल्लीलाही डायरेक्ट असं टाकू शकता तुम्ही झाडात. पण जी आपली मित्रांनो मस्टर्ड केक आहे म्हणजे मोहरीच्या दाणांची खत, ती तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की ती एका महिन्यातनं एकदाच झाडाला टाकल्या गेली पाहिजे. आणि मग मित्रांनो याला पाण्यात डिझॉल्व करून आपल्याला टाकायचं असते. हे पाहू शकता, हे असं दिसते मस्टर्ड केक फर्टिलायझर. तर याला काय करायचं आहे, आपल्याला एखादी वाटी घेऊन घ्यायची आहे, ती आपल्याला एक लिटरमध्ये टाकून ठेवून द्यायची आहे. मग ते आपण समोर नॉर्मल पाच लिटर पाण्यामध्ये पण मिक्स करून चांगल्याने झाडावर त्याची स्प्रे करू शकतो, फार छान राहील. किंवा हे डायरेक्टली मातीतच टाकायला पाहिजे. मा आणि पुढची केअर टिप आहे मित्रांनो की हार्ड प्रुनिंग वगैरे झाडाची नाही करायची जास्त, म्हणजे खूप जास्त बारीक छटाई किंवा फांद्या वगैरे जास्त कापायचे नसतात या झाडाला. सनलाईट आहे, सूर्यप्रकाश याला मित्रांनो सहा ते आठ तासाचं मिळायला पाहिजे. जास्तीत जास्त मिळेल तर तेवढेच जास्त फुलं लागतील. मिनिमम मित्रांनो पाच ते सहा तासाचं तर ऊन झाडाला लागलंच पाहिजे जास्त फ्लावरिंगसाठी. आणि मित्रांनो ओपन स्पेसेसवर ठेवायचं, असं जास्त दाबून दाबून नाही ठेवायचं झाडांना, खूप चांगल्याने असं दूर दूर ठेवायचं. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता आपण, झाडासंबंधित आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतात तर व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करू शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे त्या ग्रुपवर विचारू शकता. आणि मित्रांनो स्क्रीनवर आता व्हिडिओ येत असतील सगळे खत अजून ॲब्सेंट सॉल्ट आणि सगळे याचे व्हिडिओज, त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही त्या व्हिडिओंना जाऊन पाहू शकता. अजून कमेंट नक्की कराल. धन्यवाद.